श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आजपासून पितृपंधरवाडा हा सुरू झालेला आहे. या संपूर्ण पितृपंधरवाड्यामध्ये आपण आपल्या पितरांची सेवाही करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि जी व्यक्ती आपल्या पितरांचे श्राद्ध विधी या पितृपंधरवाड्यामध्ये करते, आपल्या पितरांचे स्मरण करते, आपल्या पितरांच्या नावाने दानधर्म करते, त्या व्यक्तीवर पितर हे संतुष्ट होतात आणि आपल्या वंशजाने केलेल्या या सेवेवर प्रसन्न होऊन त्या वंशजाला भरभरून आशीर्वाद देतात. इतर वेळेस तर आपल्याकडनं आपल्या पितरांची सेवाही घडत नसते, त्यामुळे या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची सेवाही केलीच पाहिजे. जरी आपण खूप देवपूजा करत असलो आणि जर आपण आपल्या पितरांची सेवाही केली नाही तर त्या देवपूजेचा काही उपयोग नाही. कारण जर आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट नसतील तर कितीही देवपूजा केली तरीसुद्धा त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही, कारण आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट नसतात. देवांच्या आशीर्वादासोबतच आपल्या पितरांचा सुद्धा आशीर्वाद आपल्यावर असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाची कामंही करायची आहेत की जेणेकरून यामुळे आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतील. आपल्याला प्रत्येकालाच काही ना काही प्रमाणात पितृदोष हा असतोच. आपल्या घरामध्ये असलेला पितृदोष नष्ट करण्यासाठी आणि काही महत्त्वपूर्ण उपाय करण्यासाठी हा पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो आणि या काळामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा केल्याने आपल्या घरात जो काही पितृदोष असतो तो नष्ट होतो. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर आपल्याला अनेक संकटांना सामोरं हे जावं लागतं. जसं की विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी आपल्या घरामध्ये आहे आणि त्यांचा विवाह हा होत नाहीये किंवा विवाहित दाम्पत्याला संतती होण्यासाठी काही अडचणी या येत आहेत. तसंच मुलांच्या शिक्षणामध्ये किंवा त्यांच्या करिअरमध्ये त्यांना अनेक अडचणींचा सामना हा करावा लागत आहे. मनासारखी नोकरीही त्यांना मिळत नाहीये. पैशांच्या अनेक अडचणी या येतात. घरामध्ये सतत वादविवाद, कलह, कटकटी, भांडणं हे होतात किंवा सतत आजारपण तुमच्या घरामध्ये राहत असतं. कोणी ना कोणी सतत तुमच्या घरामध्ये आजारी हे असतं. कितीही पैसा कमावला तरी तो कमीच पडतो. तर ही जी काही आहेत तर ती सर्व पितृदोषाचीच लक्षणं आहेत. आपले पितर जर आपल्यावर नाराज असतील तर आपल्या संपूर्ण घराची प्रगतीही ते होऊ देत नाहीत आणि यामुळेच आपल्याला अनेक संकटांचा सामना हा करावा लागतो. कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश हे मिळत नाही. मग ती नोकरीमध्ये असो किंवा तुमचा जर एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला मनासारखं यश हे मिळत नाही. आपल्या घरामध्ये जर प्रखर पितृदोष असेल तर आपले पितर हे वंशवृद्धीसुद्धा होऊ देत नाहीत. तर आपल्या घरामध्ये असलेला हा पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला या संपूर्ण पितृपक्षामध्ये काही महत्त्वाचे उपाय हे करायचे असतात आणि यामुळेच आपल्या घरात असलेला कठीणातला कठीण, खडतर आणि प्रखर पितृदोष हा या आपण केलेल्या पितृपक्षामध्ये केलेल्या उपायांमुळे दूर होत असतो.
आणि म्हणूनच या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवाही करायची आहे आणि त्यासोबतच काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा करायचे आहे की ज्यामुळे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळे आपल्याला आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. पितृपक्षाच्या या 15 दिवसांच्या काळामध्ये आपले पितर हे आपल्या पृथ्वीवर येत असतात आणि ते कोणत्याही रूपामध्ये येत असतात आणि ते बघत असतात की माझा वंशज हा माझी सेवा करत आहे की नाही. आणि म्हणूनच या काळामध्ये आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय हे केले जातात. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय हा सांगणार आहे आणि हा उपाय आपल्याला या पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी करायचा आहे. या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला या ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे की ज्यामुळे कितीही कठीण आणि प्रखर पितृदोषही जर तुम्हाला असेल तर त्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमचा कठीणातला कठीण पितृदोष हा नष्ट होईल. पितृदोषापासून तुम्हाला जे काही त्रास होत आहेत तर ते दूर होतील. आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद हे देतील आणि यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी, समस्या या दूर होतील आणि आपल्या प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतील. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल आणि तुम्हीसुद्धा हा उपाय केल्याने तुमचे पितरही तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद हे देतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कोणतीही छोटी असो किंवा मोठी असो, पूजा करत असताना आपण प्रथम दिवा हा प्रज्वलित करत असतो आणि दिव्याचे पूजन हे करत असतो. दिवा हा प्रज्वलित केल्याशिवाय कोणतीच पूजाही पूर्ण होत नसते. आपल्या घरामध्ये दिवा प्रज्वलित केल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते आणि दैवतही सुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी सुद्धा दिवा लावणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी आपल्याला हा एक दिवा दररोज संध्याकाळी लावायचा आहे. या संपूर्ण पितृपक्षामध्ये या ठिकाणी असा एक दिवा लावल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि तसंच आपल्या सर्व इच्छा सुद्धा पूर्ण होतात. तर आपल्याला या संपूर्ण पितृपक्षामध्ये संध्याकाळी 6 वाजेपासून तर 9 वाजेपर्यंतच्या या काळामध्ये संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेमध्ये जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा हा लावतो, आपल्या तुळशी मातेजवळ दिवा हा लावतो, तर त्याच वेळेस हा सुद्धा दिवा आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. तर हा दिवा लावताना आपल्याला तो कणकेचा लावायचा आहे आणि यासाठी आपल्याला एक गव्हाच्या पिठाचा दिवा हा तयार करायचा आहे. आणि जेव्हा आपण हा गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करू तर तेव्हा आपल्याला कणिक मळताना यामध्ये मीठ हे चुकूनही टाकायचं नाहीये. नुसत्याच कणकेचा आपल्याला हा दिवा बनवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. आणि मोहरीचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल ते सुद्धा तुम्ही टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि या दिव्यामध्ये एक दुहेरी वात करून ती आपल्याला टाकायची आहे. आणि त्यासोबतच तुमच्याकडे पिवळी किंवा काळी मोहरी जर असेल तर ती थोडीशी तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि हा असा दिवा तयार करून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला दक्षिण दिशेकडे तोंड करूनच हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून लावायचा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची, आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते आणि म्हणूनच या दिशेला तोंड करून जर आपण आपल्या पितरांसाठी दिवा हा जर लावला या संपूर्ण पितृपक्षामध्ये तर आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. आणि जेव्हा आपण हा दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेकडे तोंड करून लावू तेव्हा या दिव्याखाली आपल्याला त्या दिव्याला आसन हे जरूर ठेवायचं आहे. मग यामध्ये तुम्ही त्या दिव्याखाली थोड्याशा अक्षदा या ठेवू शकतात किंवा थोड्याशा फुलाच्या पाकळ्या टाकू शकतात किंवा एक प्लेट त्या दिव्याखाली तुम्ही ठेवू शकतात. आणि हा उपाय जर तुम्ही रोज करत असाल तर तुम्हाला रोज कणकेचा नवीन दिवा हा तयार करायचा आहे आणि आधीचा जो दिवा आहे तो तुम्हाला एखाद्या झाडाखाली हा टाकून द्यायचा आहे किंवा मग हा दिवा तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा प्रवाहित करू शकतात. या दिव्यासोबत आपल्याला आपल्या पितरांसाठी एक पाण्याचा ग्लास सुद्धा जरूर भरून ठेवायचा आहे. संपूर्ण पितृपक्षामध्ये हा उपाय जर तुम्हाला रोज करता येत असेल तर तो जरूर करा, नाहीतर 1 दिवस, 3 दिवस, 5 दिवस तरी हा उपाय तुम्हाला जितके दिवस करणं शक्य होईल तितके दिवस तुम्ही हा उपाय नक्की करा. या संपूर्ण पितृपक्षामध्ये ज्या ज्या दिवशी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करणं शक्य असेल त्या त्या दिवशी तुम्ही तो नक्की करा. आणि जर समजा महिलांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुष व्यक्तींनी सुद्धा हा दिवा प्रज्वलित करून लावला तरी सुद्धा चालेल आणि सूतक जर असेल तर हा दिवा तुम्हाला लावता येणार नाही. हा असा दिवा रोज तुम्ही तुमच्या घरामध्ये जर प्रज्वलित केला तर याचे चमत्कार तुम्ही स्वतः सुद्धा बघाल, याचा अनुभव तुम्ही स्वतःच अनुभवाल. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा दिवा प्रज्वलित करणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा दिवा प्रज्वलित केल्याने आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसह आपल्या पितरांचा सुद्धा वास आहे असं मानलं जातं. त्यामुळे संपूर्ण पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करणं आणि पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा हा प्रज्वलित करणं हे सुद्धा या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला जरूर करायचं आहे. आणि हा दिवा तुम्ही तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तरी सुद्धा चालेल. पिंपळाच्या झाडाखाली पितृपक्षामध्ये असा दिवा लावल्याने सुद्धा आपली पितृदोषातून मुक्तता होते. त्यामुळे पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाखाली दिवा हा जरूर प्रज्वलित करावा. आपल्या पूर्वजांसोबतच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्याला यामुळे प्राप्त होतो. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं गेलं आहे की संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या किचनमध्ये जे काही पाण्याचं भांडं आपण भरून ठेवलेलं आहे तिथे आपले पितर हे पाणी पिण्यासाठी येत असतात. मग तो माठ असो एक किंवा एखादं पाण्याचं भांडं असो किंवा आपलं फिल्टर असो, तर आपल्या किचनमध्ये आपण भरून ठेवलेल्या पाण्याच्या भांड्याजवळ आपले पितर हे पाणी पिण्यासाठी येत असतात आणि पाणी पिऊन तृप्त होत असतात. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या पितरांसाठी एक दिवा हा जरूर लावायचा आहे. या ठिकाणी जर आपण एक दिवा हा प्रज्वलित केला तर आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळत असतो आणि त्यासोबतच माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा ह्या सुद्धा आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्याला धनधान्याची कशाचीही कमतरताही भासत नाही.
आणि म्हणूनच या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक दिवा हा आपल्या पितरांसाठी जरूर संध्याकाळी प्रज्वलित हा करायचा आहे. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे माहिती दिली आहे की संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा मिळावा आणि आपल्याला असलेला पितृदोष हा नष्ट व्हावा यासाठी कसा आणि कोणत्या ठिकाणी एक दिवा हा आपल्याला लावायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा तुमचे पितर हे तुमच्यावर प्रसन्न होण्यासाठी असा दिवा जरूर लावा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.